शेतकऱ्यांच्या मालाला भाव कमी होताना दिसत आहे आणि एकीकडे खताच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे अर्थकारण तसेच शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे आणि आगामी खरीप हंगामात रासायनिक खतांच्या भावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा आर्थिक फटका बसणार असून शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये तसेच खरीप हंगामातील जी काही खतांची वाढ झालेली आहे त्यामुळे त्यांचं अर्थकारण बिघडणार आहे आणि त्यानंतर उत्पादनासाठी रासायनिक खत अनिवार्य असल्याने त्यांच्या शेतकऱ्यांच्या व्यवहारामध्ये रासायनिक खतांची महत्त्वाची भूमिका असल्यामुळे आता उत्पादन जर खतांची प्रमाण कमी केले तर उत्पादन मात्र घटताना दिसत आहे. यामुळे काही वर्षांची पाहणी केली तर आता शेतकऱ्यांना हे अर्थकारण त्यांचं बिघडताना दिसत आहे. खरीप हंगामाची पेरणी जूनमध्ये होत असली तरीही तालुक्यात, जिल्ह्यात किंवा इतर ठिकाणी बाजारपेठेमध्ये मे महिन्यापूर्वीच किंवा मे महिन्याच्या एंडिंगपर्यंतच खताची खरेदी ने आण सुरू होते. यामुळे आता खतांचे भाव आजपासूनच किंवा आतापासूनच वाढलेले आहेत आणि आतापासूनच खताची मोठी मागणी होत आहे आणि यामुळे खताच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली असून शेतकऱ्यांना मोठी अर्थकारण किंवा आर्थिक झळा सोसावा लागणार आहेत. त्यामुळे आता खतांचे जे काही प्रकार आहेत त्यामध्ये पोटॅश, सुपर दाणेदार आणि अशाच विविध प्रकारचे जे मिश्र खते आहेत त्यांच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्याने शेतकऱ्यांना आर्थिक भार सोसावे लागणार आहे, आर्थिक भार पडणार आहे. मागील वर्षांचा विचार करता ऊसाच्या उत्पादनामध्ये किंवा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे आणि तसेच सोयाबीनसाठीही एकरी एक बॅगसाठी एक खतांची एक बॅग आवश्यक असणार आहे. त्यामुळे ऊसांच्या उत्पादनासाठी किंवा एकरी किमान 8 ते 10 पोते या रासायनिक खतांचे लागणार असून त्यामुळेच आता खताच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे आणि सर्वाधिक फटका ऊस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बसणार आहे. त्यातच डिझेलच्या किमतीमध्येही वाढ झाल्यामुळे आता ट्रॅक्टरमुळे होणारी आंतरमशागत, शेतीची आंतरमशागत यामध्येही खर्चांचा भार पडलेला आहे. पूर्वी यामध्ये प्रति एकर नांगरटीला 1700 रुपयांची रक्कम घेतली जात होती, मात्र आता 2000 रुपयापर्यंत वाढलेली आहे आणि जे काही तिरी आहे किंवा जो काही आंतरमशागतीसाठी इतर कामे करावी लागत आहेत त्यामध्ये 200 ते 300 रुपयांनी वाढ झालेली असून आता हे सर्व खर्च पाहता शेतकऱ्यांच्या खिशात किंवा अर्थकारणामध्ये मोठ्या प्रमाणावर बिघाड आलेले आहे आणि त्यांचे अर्थकारण बिघडणार आहे आणि त्यांना आर्थिक मोठा फटका बसणार आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना हे उत्पादन करत असताना खर्च पाहता उत्पादन हे कुठेतरी कमी होताना दिसत आहे. आणि आता थोडक्यात उत्पादन खर्चात वाढ होत असताना शेतमालांच्या बाजारभावात मात्र घट होत असताना दिसत आहे आणि शेतकऱ्यावर निव्वळ शेतीवर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांना मोठा आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे उत्पादन खर्चात सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजेच रासायनिक खतांचा समावेश होतो. त्यामुळे आता रासायनिक खतामुळे मोठ्या प्रमाणावर वाढ होत असल्यामुळे शेती क्षेत्र आर्थिकदृष्ट्या परवडणारे नाही. त्यामुळे तालुक्यातील सीमावर्ती भागातील युवकांचे रोजगारांच्या शोधामध्ये शहरात स्थलांतर होत असताना दिसत आहे. शेतीला आवश्यक जोड व्यवसाय करण्यासाठी पायाभूत सुविधा आणि भांडवलांचीही कमतरता भासत असल्याने ग्रामीण भागातून शहराकडे होणारे स्थलांतर वाढतच आहे. आता थोडक्यात पाहूयात मागील वर्षांचे भाव आणि आता वाढलेले भाव यामध्ये कितपत तफावत झालेली आहे. त्यामध्ये 10-26-26 गेल्या वर्षीचे दर 1470, तर आता नवीन दर 1700 रुपये, 230 रुपयांनी वाढलेले आहे. त्यानंतर 20-20-0-13 यामुळे गेल्या वर्षीचे दर 1250 रुपये, तर आताचे दर 1400 रुपये, यामध्ये साधारणतः 150 रुपयांची वाढ झालेली आहे. दुसरे म्हणजे 24-24-0 यामध्ये गेल्या वर्षीचे दर आहेत 1550, यावर्षीचे नवीन दर आहेत 1700 रुपये, यामध्येही 150 रुपयांचा तफावत आहे. त्यानंतर सुपर दाणेदार यामध्ये 500 रुपयांची गेल्या वर्षीची किंमत आहे, तर आता 50 रुपयांनी ते वाढलेले आहे. अशा पद्धतीने खतांच्या किमतीमध्ये दरवर्षी का होईना 50 रुपये 100 रुपये वाढ होताना दिसत आहे. तर आता शेतकऱ्यांना हे खर्च परवडणारे नाही आणि यापूर्वी जे काही शेतीमालांचे भाव आहेत वरचेवर कमी होत असताना दिसत आहे. मात्र रासायनिक व इतर जे काही आवश्यक बाबी आहेत शेतीसाठी त्यावरती किमतीची भरघोस वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे शेती परवडणारे नाही. यामुळे युवक वर्ग रोजगारांच्या शोधात शहराकडे जात असताना दिसत आहेत. यामुळे आता सरकारला या समोरच या सरकारचे काय करायचे हे तुमच्या हातात आहे. लोकसभा निवडणूक 2024 समोर आहे. यामुळे आता या सरकारला ठेवायचे किंवा पाडायचे हे तुमच्या हातात आहे. अवश्य या गोष्टीचा विचार करा. या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच व्हिडिओची माहिती मिळवत राहा.